नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आदर व्यक्त करण्यासाठी 30 जानेवारी रोजी दरवर्षी देशभर 2 मिनिटे मौन स्तब्धता पाळून त्यांना आदरांजली वाहण्यात येते. त्यानुसार दिनांक 30/1/2025 रोजी तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालयात सकाळी 11 वाजता सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी 2 मिनिटे मौन पाळून आदरांजली वाहिली. यावेळी मुख्याधिकारी ममता राठोड, कर अधिकारी कल्याणी लाडे, नगर रचनाकार विश्वजित कदम, गणेश कोकाटे, वीरेंद्र नारगुंडे, शहर अभियंता राम सरगर, लेखापाल जयश्री सायखेडे, लेखापरीक्षक कैलास कसाब, नरेंद्र कनसे, आस्थापना प्रमुख नेहा पाटील, मिळकत विभाग प्रमुख मधुरा जोशी, भांडार विभाग प्रमुख सिद्धेश्वर महाजन, पाणी पुरवठा प्रमुख अभिषेक शिंदे, संगणक अभियंता सोनाली सासवडे, उद्यान पर्यवेक्षक विशाल मिंड, कर निरीक्षक मोनिका झरेकर, स्वच्छता निरीक्षक प्रमोद फुले, मयूर मिसाळ, तुकाराम मोरमारे, वरिष्ठ लिपिक राजश्री जगताप, ज्योती पेंडसे, वैशाली आडकर, भास्कर वाघमारे, कर संकलन लिपिक आदेश गरुड, प्रवीण माने, प्रफुल्ल गलियत, मयूर ढिलोन, आशिष दर्शले, प्रवीण शिंदे, प्रशांत गायकवाड, विलास वाघमारे, उषा बेल्हेकर, विशाल लोणारे, अरविंद पुंड, लिपिक रोहित भोसले, बाळासाहेब पवळे, आनंद जाधव, अर्चना काळे, शीला वेहेळे, अश्विनी गरुड, दक्षता भालेराव, गौरी चव्हाण, शहर समन्वयक गीतांजली होणमाने, NULM समन्वयक विभा वाणी, शिपाई अनिल इंगळे, रुपेश देशमुख, चंद्रशेखर खंते, राजेश भुजबळ, शीतल कडुसकर, अनिता कांबळे आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होता. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.